नमस्कार. सर्व सावित्रीच्या लेकींना माझा जय ज्योती, जय सावित्री. मी माया जोगे, अध्यक्षा, सावित्री शक्तिपीठ महानगर नागपूर, सादर करीत आहे स्वलिखित काव्यरचना, शीर्षक मुलगी. मुलगी फूल गुलाबाचे, भरून असते चहूकडे काट्यांनी, तिच्या मोहक सौंदर्याचे कौतुक करावे सगळ्यांनी. आयुष्य तिचे तसेच असते, भरलेले काट्यांनी आणि वेदनांनी, परंतु त्यातही ती दरवळत असते सर्व दहाही दिशांनी. मुलगी फूल कमळाचे, चिखलात आणि पाण्यात वाढलेले, अलिप्तता अंगी बाणून पाण्यावर मुक्त तरंगलेले. वर डोके काढताना वाटे भीती चिखलाची, आस आणि साहस बाळगते लक्ष्मी पायी जाण्याची. मुलगी असते रातराणी, वर्षाव मंद सुगंधाचा, सुगंधी होत काळोखात, सरता रात्र उदय होतो प्रकाशाचा. दिसते ती रातराणी नाजूक नि कोमल सुंदर परी, प्रकाश देई ज्ञानाचा, सासर माहेर दोन्ही घरी. आहे ती सर्व फुलांची राणी, युक्ती माळेत गुंफण्याची, आणि तिच्यामुळेच जग फुलते, शक्ती तिच्यात आहे नवनिर्मितीची. लेक व्हावी परिपूर्ण जशी सावित्री ज्योतिबांची, ज्ञानाची ज्योत लावून तिने पत राखावी आईबाबांची. नको होऊस नाराज तिच्या जन्माने तू आई, कर जन्मोत्सव जन्माचा आनंदाने तू ग सई. आहे ती ग जिजाऊ, आहे ती अहिल्याबाई, संगोपन शिवरायांचे आणि दुःखितांची आई. तुझे अस्तित्व खोल धोक्यात, त्यासव हो ग तू बलशाली, चिरगळून नराधमांना तुझ्या पाऊलांच्या खाली. मग होईल थरकाप, मग होईल थरकाप अविचार आणि नीतिशून्यतेचा, उंचावेल तुझा मान, मान मिळेल जगाचा, मान मिळेल जगाचा. धन्यवाद.